तर आजची पहिली रेसिपी पाहूयात आपण अगदी पारंपरिक पद्धतीने आणि पाक न करता दहा मिनिटाच्या आत तिळाचे लाडू कसे बनवायचे. makar sankranti जवळ आलेली आहे आणि हे पाच पदार्थ तुम्ही जर बनवले तर नक्कीच या वर्षीची makar sankranti तुमच्यासाठी अगदी नाविन्यपूर्ण होऊन जाईल. अगदी नवनवीन असे पदार्थ मी आज शेअर केलेले आहेत. तर सर्वात पहिले सोपा पदार्थ पाहूया, तो म्हणजे तिळाचे लाडू. तिळाचे लाडू बनवताना बरेचदा आपल्याला अडचण येते की पाक चुकला तर लाडू बिचकतो. आज आपण बिना पाकाचा आणि अगदी लगेच झटपट तयार होईल असाच लाडू बघूयात. त्यासाठी आधी सुरुवातीला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर इथे आपण पांढऱ्या तिळांचा वापर करत आहे. आपण इथे दोन वाट्या भरून तीळ घेतलेले आहेत. आता लाडू तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये बनवायचे आहेत त्यानुसार तीळ घ्यावेत. मी दोन वाट्या तीळ घेतलेले आहेत. तिळाचा रंग न बदलता छान असे भाजून घ्यायचे. सतत हलवत तीळ भाजायचे म्हणजे ते करपणार नाहीत. तर इथे तीळ भाजून झालेले आहेत. थंड झाल्यानंतर मिक्सरला वाटून घ्यायचे. याची आपल्याला दरदरीशी पावडर तयार करायची आहे. बघू शकता या पद्धतीने. तर आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण दीड वाटी गूळ घालून घेऊयात. दोन वाट्या तीळ होत्या त्याला दीड वाटी गूळ घालतोय. गूळ तुम्ही कमी अधिक करू शकता. याच्यातच घालायचा आहे एक चमचा भरून इलायचीची पावडर, म्हणजे लाडवाला चव छान येते. आता हे परत एकदा मिक्सरला पल्स मोडवरती फिरून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, हे पल्स मोडवरती फिरवायचं म्हणजे गूळ आणि तीळ छान असा एकजीव होतो आणि पटापट असे लाडू बनून तयार होतात. बघू शकता तुम्ही किती सहजतेने आपण इथे सगळेच लाडू वळून घेतलेले आहेत. अगदी सोपी पद्धत आहे बघा तिळगुळाचे लाडू बनवायची. या पद्धतीने तुम्ही यावर्षी तिळगुळाचे लाडू नक्की बनवा. एक ते दोन महिनाही लाडू खराब होणार नाही. अगदी दहा मिनिटाच्या आत लाडू बनून तयार. तर चला बघूयात दुसरी रेसिपी. तीळ संक्रांत म्हटले की तिळाची पोळी आलीच आणि तिळाची पोळी बनवताना बऱ्याचशा अडचणी येतात. पोळी फुटते, चिटकते, गूळ किंवा तिळाचं कूट बाहेर येतं. तर त्यासाठी बऱ्याचशा अशा टिप्स आहेत ज्या मी या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेल्या आहेत. तर सुरुवातीला आपण इथे बघा तीळ भाजून घेऊयात. तर आता येणाऱ्या पुढच्या तिन्ही रेसिपीजमध्ये एकच सारण आणि एकच गोळा लागणार आहे. त्यानुसार मी एकदाच दाखवते, म्हणजे परत परत तेच ते दाखवून तुमचा टाईम वेस्ट नको जायला आणि रेसिपीसुद्धा जास्त मोठी नको व्हायला. तर इथे बघा एकसारखं सारण लागतं, तर मी इथे चार वाट्या तीळ घेतलेले आहेत. ते तीळ आपण छान असे भाजून घेऊयात. म्हणजे तुम्ही सुद्धा तुमच्या घरी जेव्हा ह्या रेसिपीज बनवाल तेव्हा एकच सारण लागतं, तर एकदाच हे सारण बनवून घ्या आणि एकदाच गोळा लावून घ्या, जो मी नंतर तुम्हाला सांगेल. म्हणजे तिन्ही रेसिपीज तुम्ही अगदी पटापट हातालगत करून तयार कराल. तर इथे बघा आपण तीळ भाजून घेत आहे. तीळ छान असे सतत हलवत भाजून घ्यायचे. तीळ भाजल्या गेलेले आहेत. तर थंड झाल्यानंतर आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊयात. मिक्सरला वाटताना थोडंसं दरदरसं वाटायचं, म्हणजे आपल्या पदार्थांचं टेक्स्चर छान येतं. या पद्धतीने बघू शकता.
तर आता याच्यात गूळ घालूयात. तर गूळ तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथे दोन वाट्या गूळ घालते. गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण गुळच घालावा शक्यतोवर, कारण संक्रांतीला तिळगुळाचाच पदार्थ बनवल्या जातात आणि तसंही हिवाळा चालू आहे, हिवाळ्यामध्ये तीळ आणि गूळ खाणं आरोग्यासाठी चांगलं असतं. तर यामध्ये आपण एक चमचा इलायचीची पावडर घातलेली आहे आणि इथे आपलं हे सारण बनवून तयार झालेलं आहे. तर साईडला ठेवूयात. आता इथे आपण एक गोळा लावून घेऊयात जो तिन्ही रेसिपीसाठी आपल्या कामात येईल. तर लक्ष द्या, इथे आपण दोन वाट्या मैदा, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही संपूर्ण मैदा घेतला तरीही चालेल. तर याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आणि यातला तेलाचं नाही तर तुपाचं मोहन द्यायचं. तुपाचं दिलं तर पदार्थ कसे खुसखुशीत बनतील आणि तेलाचं दिलं तर कुरकुरीत बनतील. आपल्याला अगदी खुसखुशीत अशा करंज्या, खुसखुशीत अशा तिळाच्या पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. आणि एक नवीन पदार्थ आहे बघा, तो तुम्हाला पुढे लक्षात येईलच. तर इथे बघा आपण तूप घालून घेतलेलं आहे, गरम तुपाचं मोहन घातलेलं आहे. छान आता या पिठामध्ये हे मिक्स करून घेऊयात आणि लागेल तसं तसं पाणी घालून याचा घट्टसर असा गोळा बनवून घेऊयात. गोळा बनवताना एकदम पाणी नाही घालायचं, कारण गोळा आपल्याला इथे घट्टसर भिजवायचा आहे. तर साईडला ठेवून दिलेला आहे. तर इथे सारण पण तयार आहे, गोळा पण तयार झालेला आहे. मस्त असा याला पाच मिनिटासाठी आपण रेस्टवरती ठेवलं होतं. परत एकदा याला छान असं मॅश करून घ्यायचं, म्हणजे कसं एकसंध झाला पाहिजे. बघू शकता तुम्ही. तर आता याच्यातून आपल्याला जेवढी मोठी किंवा लहान पोळी बनवायची आहे त्यानुसार गोळा घ्यायचा आहे. मी लिंबा एवढा गोळा घेते, म्हणजे कशी थोडीशी मीडियम अशी पोळी बनवून तयार होईल. तुम्ही जर छान अशा मोठ्या मोठ्या पोळ्या जर बनवत असाल तर मोठा गोळा घेतला तरीही चालेल. पोळी अजिबातही फुटणार नाही, सारण बाहेर येणार नाही, पोळी ताव्याला चिटकणार नाही. तर इथे बघू शकता आता आपण हे थोडंसं असं तुम्ही हाताने करून याच्यामध्ये जसं आपण पुरण भरतो त्या पद्धतीने सुद्धा सारण भरू शकता. पण तुम्हाला जर हे असं नाही जमत तर तुम्ही काय करायचं, सरळ ही लाटण्याने लाटून घ्यायचं या पद्धतीने. बघू शकता. आणि आता याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. तर सारण छान असं भरायचं, म्हणजे कसं पोळी खाताना छान लागते, नाहीतर नुसतं मैद्याचा गोळा लागेल, आतमध्ये तिळगुळाचं सारण लागणारच नाही. म्हणून सारण छान असं भरायचं. बघू शकता तुम्ही या पद्धतीने. आता दोन्ही हाताच्या बोटांनी जसं मी दाखवते व्हिडिओमध्ये त्या पद्धतीने हे बंद करून घ्यायचं. बघू शकता या पद्धतीने. अगदी सोपी पद्धत सांगत आहे मी तुम्हाला. पोळी अजिबातही फुटणार नाही, फाटणार नाही.
परफेक्ट तिळाची पोळी बनवून तयार होईल. तर चला लाटून घेऊयात. आता इथे बघा, हे लाटताना जर थोडंसं चिटकत असेल तर तुम्ही सुखा मैदा किंवा मग सुखं गव्हाचं पीठ लावलं तरीही चालेल, म्हणजे लाटताना सोपं जाईल. आणि हलक्या हलक्या हाताने लाटायचं, जास्त प्रेस नाही करायचं याला. बघू शकता तुम्ही, मी व्हिडिओ थोडासा फास्ट केलेला आहे. या पद्धतीने अशा छोट्या छोट्या पोळ्या आपण इथे बनवून तयार करूयात. मी इथे नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे. तव्यावरती एक चमचा तूप घालून घेतलं आणि छान असं आता लो टू मीडियम फ्लेमवरती पोळ्या भाजून घेऊयात. तुपावरती पोळ्या भाजायच्या म्हणजे ह्या दोन ते तीन दिवसही पोळ्या खराब होणार नाहीत, अजिबातही पोळी खराब होत नाही. आठ आठ दिवस ही पोळी टिकते. मी तुम्हाला फक्त दोन ते तीनच दिवस सांगितले, पण आठ ते दहा दिवसही पोळी खराब होणार नाही. तुम्ही नक्की बनवा. आणि इथे बघा, छान अशी खरपूस ही पोळी भाजून घ्यायची. दोन्ही बाजूनी छान तूप घालून पोळी अशी खरपूस भाजून घ्यायची. आता तुम्ही जर ह्या पोळ्या लगेचच खात असाल तर मग पोळी थोडीशी सॉफ्ट ठेवली तरीही चालेल, पण आपण ह्या पोळ्या स्टोअर करणार आहे तर स्टोअर करण्यासाठी आपल्याला खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. बघू शकता या पद्धतीने मस्तच पोळी किती छान फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर चला दोन्ही बाजूनी छान अशी खरपूस तिळाची पोळी भाजून घेऊयात. मस्त अशा टम्म फुगलेल्या तिळाच्या पोळ्या इथे बनवून तयार करूयात. सेम पद्धतीने मी इथे सर्वच तिळाच्या पोळ्या बनवून तयार करते. पोळी तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहे. तर चला पटापट अशा तिळाच्या पोळ्या लाटून घेऊयात. अजिबातही तिळाची पोळी फुटत नाहीये, तुम्ही बघू शकता, मस्तच. तर सारख्याच पद्धतीने सर्वच तिळाच्या पोळ्या मी इथे भाजून घेतलेल्या आहेत. तर इथे पटापट मी तिळाच्या पोळ्या बनवून तयार केलेल्या आहेत. मी इथे तुम्हाला सध्याच्या चार पोळ्या बनवून दाखवलेल्या आहेत. मस्तच. सध्या खूप गरम आहे. मी तुम्हाला हे तोडून सुद्धा दाखवते की आतमध्ये सारण बघा सगळ्या बाजूनी आहे, बघू शकता. असं नाही आहे की मधातच सारण आहे, काठावरती नाही आहे, काठाने सुद्धा सारण आहे. मस्त अशा पोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर चला सेम सारणापासून आणि सेम गोळ्यापासून आपण पुढचा पदार्थ बनवूयात. आता बनवूयात आपण मस्त अशा खुसखुशीत तिळगुळाच्या करंज्या. तिळगुळाची करंजी बनवताना इथे मी पेढ्या एवढा गोळा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. याला गोल असं लाटून घ्यायचं, कारण आपण साच्यामध्ये करंजी बनवत आहे. आणि आता हा जो करंजीचा साचा असतो त्याच्यामध्ये हे घालून घ्यायचं, व्यवस्थित सेट करायचं, बघू शकता तुम्ही. आणि आता जे सारण बनवलं होतं ते छान दोन चमचे सारण याच्यामध्ये भरून घ्यायचं, बघू शकता तुम्ही. सारण अजिबातही आपण कमी नाही भरत आहे, छान ठसठशीत अशा करंज्या इथे बनवून तयार होतील. कळेनी पाणी लावायचं आणि छान असं हे बनवून घ्यायचं. जो एक्स्ट्रा गोळा असतो तो काढून घ्यायचा. अगदी सोपी पद्धत असते बघा, जसं आपण करंज्या करतो त्याच पद्धतीने मस्तच.
खूप छान. आणि याच्यावर डिझाईन बघा किती मस्त आलेली आहे, साच्याची डिझाईनसुद्धा उमटलेली आहे. तर चला आता या पद्धतीने आपण पटापट इथे करंजासुद्धा बनवून घेऊयात. अप्रतिम, किती सुंदर दिसत आहे सध्याच. तर आता इथे तेल गरम करायला ठेवलं होतं. तेलाचं टेम्परेचर तुम्ही बघू शकता. गोळा घालताच लगेच त्याला जास्त बबल्स नको यायला, म्हणजे अगदी कडकडीत तेल नको आपल्याला इथे गरम. मीडियम तेल गरम झालं की त्यामध्ये करंज्या तळून घ्यायच्या. जेवढ्या कढाईमध्ये येतील तेवढ्या घालायच्या आणि आता दोन्ही बाजूनी छान अशा करंज्या तळून घ्यायच्या. मस्तच, बघू शकता एकही करंजी फुटलेली नाहीये, तेलामध्ये सारण अजिबातही गेलेलं नाहीये, बघू शकता तुम्ही. परफेक्ट. तर चला या पद्धतीने आता छान अशा ह्या करंज्या दोन्ही बाजूनी तळून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने तुम्ही या संक्रांतीला तिळगुळाच्या करंज्या नक्की बनवा. लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडेल. तिळाचे लाडू, तिळाच्या वड्या किंवा वेगवेगळ्या रेसिपीज तर आपण ट्राय करतोच, पण आजच्या रेसिपीज तुम्ही नक्की ट्राय करा. त्यामध्ये बनवली आहे तिळाची पोळी, तिळाची करंजी आणि इथे करंजी तुम्ही बघू शकता काय टम्म फुगलेली आहे, कुरकुरीत मस्त अशी करंजी झालेली आहे. क्रिस्पी बघा किती छान झालेली आहे. आतमध्ये सुद्धा मी फोडून दाखवते, सध्या खूप जास्त गरम आहे तरीसुद्धा खूप छान क्रिस्पी आहे. तर चला बनवूयात पटकन पुढचा पदार्थ. तुम्हा सर्वांना एक छोटंसं निवेदन, जर तुम्हाला आजच्या रेसिपीज आवडून राहिल्या असतील तर प्लीज लाईक करा. तर चला आता त्याच गोळापासून आपण काय करायचे, छोटे छोटे याचे बॉल्स बनवणार आहे. तिळगुळाचे बॉल्स तुम्ही कधी बनवलेत का हो? नक्की मला कमेंटमध्ये सांगा. खूप छान लागतात, लहान मुलांना तर खूप जास्त आवडतात. अगदी वेगळा पदार्थ आहे बघा. असं छोटे छोटे याचे बॉल्स बनवून घ्यायचे, जसं आपण मोदक बनवतो ना त्या पद्धतीने बनवायचं. नंतर वरचं टोक काढून घ्यायचं आणि हातावरती त्याला गोल करायचं. अगदी छोटे छोटे बनवायचे बघा, खूप मस्त दिसतात. दिसायला जेवढे सुंदर दिसतात खायला तेवढेच अप्रतिम लागतात. अगदी नवीन आणि वेगळा पदार्थ आहे, तर हा पदार्थ तुम्ही या संक्रांतीला नक्की ट्राय करा. हळदी कुंकाच्या वेळेस तुम्ही बायकांना देऊ शकता. खूप जास्त तारीफ होईल तुमची, सर्वजण कौतुक करतील आणि विचारतील जरूर की हे काय बनवलं आहे ते. खूप मस्त लागतात. तर आता सेम पद्धतीने आपण हे तळूनसुद्धा घेऊयात. मस्तच, बघू शकता एक एक असे तेलामध्ये सोडायचे. जेवढे कढाईमध्ये बसतील किंवा एक बॅचमध्ये जेवढे आपण हँडल करू शकू तेवढे घालायचे. मी इथे दोन बॅचमध्ये हे तळून घेत आहे. अगदी घातल्या घातल्या चमचा किंवा कडची नाही लावायची, साईडने तेल थोडंसं असं हलवायचं म्हणजे ते अगदी मोकळे मोकळे होतात. नंतर छान असे परत परत करून दोन्ही बाजूनी हे बॉल्स तळून घ्यायचे. परफेक्ट, तुम्ही बघू शकता सुंदर कलर आलेला आहे. तर चला आता याला काढून घेऊयात आणि पुढची बॅचसुद्धा या पद्धतीनेच तळून घेऊयात.
परफेक्ट, किती सुंदर दिसतायत, बघितलंय तुम्ही. आतमधून छान असा गोडवा, वरतून क्रिस्पी कुरकुरीत असे छोटे छोटे बॉल्स बनून तयार आहेत. खूप जास्त गरम आहेत आणि गुळाचा खूप जास्त चटका लागतो. बघितलंय तुम्ही, माझ्या हाताला सुद्धा लागला, कारण गरम गरम असताना मी हे फोडले. खूप मस्त झालेले आहेत. लहान मुलांना तर खूप जास्त आवडतात, तर तुम्ही नक्की बनवा. आणि हे सुद्धा तुम्ही आठ ते दहा दिवसासाठी स्टोअर करू शकता, अजिबातही खराब होणार नाहीत. तर चला बनवूयात पुढची रेसिपी. makar sankranti म्हटली आणि तिळाच्या वड्या झाल्या नाहीत असं तर होऊच शकत नाही. तर आज आपण बनवूयात अगदी वेगळ्या तिळाच्या वड्या, ज्यामध्ये घालतोय पोहा. हो, पोहा हाच तो कांदा पोहा बनवतो तोच हा पोहा. पोहा घातल्याने वड्या अगदी कुरकुरीत बनतात. तर इथे मी तिळाचं कूट आणि शेंगदाण्याचं कूट आधीच करून घेतलेलं आहे, कारण त्यामध्ये दाखवण्यासारखं काही नाही आहे. तीळ आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे, ते मिक्सरला दरदरसं वाटून घ्यायचं. पोहे आपण इथे भाजून घेत आहे, नुसतं ड्राय रोस्ट करत आहे. आणि छान असे पोहे भाजले गेले की याचीसुद्धा आपण मिक्सरला पावडर करून घेऊयात. बघू शकता तुम्ही या पद्धतीने. तर सगळं आता एका बाउलमध्ये काढून घेऊयात. म्हणजे आपण हे सर्व कोरडं जे जिन्नस आहेत एकत्र करून ठेवूयात. शेंगदाण्याचं कूट घातलंय, तिळाचं कूट घातलंय आणि घातली आहे एक वाटी भरून दुधाची पावडर. दूध पावडर घातल्याने आपल्या वडीला अगदी माव्याचा फ्लेवर येईल, माव्याचं टेक्स्चरच्या वड्या बनून तयार होतील. मस्तच. सर्व जिन्नस आता आपण इथे मिक्स करून घेतलेला आहे. आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये इलायचीची पावडरसुद्धा घालू शकता. तर सर्व जिन्नस चार वाट्या झालं होतं, त्याला आपण दोन वाट्या साखर घातलेली आहे. अर्धी वाटी मी वरतून शिल्लक घातलेली आहे, पण तुम्ही दोन वाट्या घातल्या तरीही चालेल. थोडंसं गोड वड्या बनवायच्या होत्या म्हणून मी अडीच वाट्या घेतल्या, दोन वाट्या घेतल्या तरी चालेल. साखरेचं प्रमाण त्यामध्ये घालायचं आहे दीड वाटी पाणी. आणि आता इथे आपल्याला साखरेचा पाक करून घ्यायचा आहे. तर आता तुम्ही म्हणाल साखरेचा पाक कसा करायचा ते कळत नाही, तर काय करायचं आहे बघू शकता. असं थोडंसं चिपचिपं झालं म्हणजे हाताला आपल्या छान असं चिपकलं ते, म्हणजे एक तारी तार म्हणतात त्याला पाक, तसा झाला की त्याच्यामध्ये घालायचं एक चमचा तूप. आता हे ज्यांच्यासाठी आहे त्यांना पाक कळत नाही. आणि ते नंतर मग आपण जे कोरडं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ना ते हळूहळू याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं. आता हे लो टू मीडियम फ्लेमवरती सतत चालवत हे शिजवून घ्यायचं. म्हणजे काय होते, पाक जास्त झाला कमी झाला असं काही झंझट होत नाही. हा गोळा तयार होईपर्यंत आता हे शिजवायचं आणि मस्त असं कढई सुटेपर्यंत शिजलं की मग एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं. तोवर बघा एखाद्या प्लेटला तूप लावून घ्यायचं आहे. प्लेटला किंवा ट्रेला तुम्ही ज्यामध्ये ह्या वड्या सेट करणार आहे त्याला तुपाने ग्रेस करायचं. तूपच लावायचं, तेल लावायचं नाही, कारण तेलाचा वास येतो. इथे बघू शकता घातलं त्यावेळेस जास्त पातळ होतं, जसं जसं हे शिजत आहे तसं तसं हे थोडं घट्टसर होत आहे आणि कढईसुद्धा सोडत आहे. तरीसुद्धा आपल्याला परत हे दोन मिनटासाठी शिजवून घ्यायचं आहे. आता असं सुद्धा समजत नाही तर काय करायचं, थोडंसं सारण एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि थोडं थंड झालं की त्याचा गोळा तयार करून बघायचा. थोडासा गोळा तयार झाला की समजायचं की ही वडी व्हायसाठी बॅटर सेट आहे. आणि मग नंतर आता एखाद्या प्लेटला आपण ज्या तूप लावून घेतलेलं आहे त्यामध्ये घालून घ्यायचं आहे ना. सोपं, नाही पाक करायची झंझट, नाही पाक चुकण्याची टेन्शन. सोप्या पद्धतीने इथे आपण वड्या तयार करून घेत आहे. इथे लगेच करायचं झटपट आणि छान असं हे सेट करून घ्यायचं. बघू शकता अर्ध्या तासात हे सेट होऊन जातं. तर आता आपण इथे वड्या कापून घेऊया. तुम्ही चौकोनी त्रिकोणी जशा कापायच्या तशा कापा. मी इथे ट्रँगल शेपमध्ये कापते, म्हणजे शंकरपाळ्यांसारखे डायमंड शेप छान दिसतात दिसायला. तुम्ही चौकोनी कापल्या तरीही चालतील. वडी इथे मी तुम्हाला काढूनसुद्धा दाखवते. सध्या हे सेट नाही झालेलं आहे, पण तुम्हाला दाखवायसाठी मी एक वडी काढलेली आहे. बघू शकता तुम्ही, मस्तच परफेक्ट रेसिपी आहे. तर नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आजची कोणती रेसिपी आवडली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या संक्रांतीला तुम्ही ह्या रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडतील. रेसिपी आवडल्या तर हक्काने लाईक करा, सोबतच चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोवर तिळगुळ खा आणि गोड गोड बोला.